विविध शासकीय विभाग जिल्हा परिषद शाळेत झरी जामणी आकांक्षित तालुक्यात अनोखा उपक्रम. नीती आयोगाच्या वतीने आकांक्षित तालुका कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमात झरी जामणी तालुक्याचा समावेश आहे. कार्यक्रमाअंतर्गत विविध शासकीय विभाग जिल्हा परिषद शाळेत हा अनोखा उपक्रम तालुक्यात राबवण्यात येतोय. या उपक्रमाअंतर्गत विविध विभागांचे गाव स्तरावरील शासकीय कर्मचारी एकत्र येऊन जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांच्या विभागाचे गाव स्तरावरील कार्य, जबाबदाऱ्या आणि सद्यस्थितीत सुरू असलेले विविध उपक्रम आणि योजना याबद्दल विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन करीत आहे. यामध्ये विविध विभागाचे कर्मचारी एकत्र येऊन समन्वयाने जबाबदारी पार पाडत आहे. असा अनोखा उपक्रम राबवणारा झरी जामणी हा देशातील पहिलाच तालुका आहे. या उपक्रमाअंतर्गत शासनाचे विविध 11पेक्षा जास्त विभाग एकत्र येऊन प्रभावीरित्या विद्यार्थ्यांद्वारे नागरिकांमध्ये शासकीय योजना, उपक्रम आणि नीती आयोगाच्या आकांक्षित तालुका कार्यक्रमातील विभाग निहाय दर्शकांची जनजागृती केली जात आहे. हा उपक्रम सर्व गावांमध्ये राबवण्यात येत असून यामध्ये गाव पातळीवरील कोतवाल, ग्रामसेवक, तलाठी, पशुधन पर्यवेक्षक, पशुसखी, कृषी सहाय्यक, कृषी सखी, महिला बचत गटांचे सदस्य, पोलीस, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, आशा, ANM, जलसुरक्षक, स्वच्छता दूत, रोजगार सेवक, आरोग्य सेवक, शिक्षक, वनसंरक्षक, संगणक परिचालक, वीज पुरवठा कर्मचारी हे सहभागी होऊन विद्यार्थ्यांना अगदी सोप्या भाषेत त्यांच्या विभागांचे नाव, विभागांचे गाव स्तरावरील कार्य, जबाबदारी आणि चालू योजना, उपक्रम याबद्दल माहितीपर मार्गदर्शन करीत आहेत. हा उपक्रम झरी अधिकारी रवींद्र कुमार सांगळे यांच्या संकल्पनेतून साकारला असून यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की आणि केळापूरचे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी सुहास गाडे केळापूर यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी होत आहे. झरीचे तहसीलदार अक्षय रासने, तालुका कृषी अधिकारी अमोल आमले, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहन गेडाम, बालविकास प्रकल्प अधिकारी प्रभाकर पांडे, पशुसंवर्धन अधिकारी ZJ Jadhav, उमेदचे तालुका मिशन मॅनेजर प्रदीप राठोड आणि आकांक्षित तालुका कार्यक्रम फेलो अनिल नरवाडे हे या उपक्रमाच्या उत्कृष्टपणे अंमलबजावणीचे प्रयत्न करीत आहे.